मोबाईल्स, घरगुती इलेक्ट्रिकल्स उपकरणे, मोबाईल ॲसेसरीजसाठी विश्वसनीय सिन्नरमधील नाव म्हणजे प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल. आमच्याकडे नामांकित कंपन्यांचे mobile handset, mobile accessories, neckband, smart watch, Bluetooth speaker आदी योग्य व वाजवी दरात उपलब्ध. घरगुती वापरातील इलेक्ट्रिकल वस्तू जसे होम थिएटर, आटाचक्की, इलेक्ट्रिकल शेगडी, मिक्सर, फॅन, इस्त्री, हीटर, गिझर, बीटर आदी उपलब्ध. प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकलमध्ये मनी ट्रान्सफर, सर्व कंपन्यांचे SIM card, PAN card, shop act licence, उद्योग आधार तसेच पी एफचे सर्व कामे करून मिळतील. त्यासाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल, शॉप नंबर तीन, सौरभ टॉवर, देशपांडे गल्ली, Nashik west, Sinnar. Proprietor Pravin Dadasaheb Jadhav. Mobile number ब्याण्णव सत्तर सत्तेचाळीस बावीस बावीस.
धार्मिक व पौराणिक महत्त्व असलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे यांच्या हॅट्रिकच्या वाटेमध्ये स्वपक्षातील नेत्यांसह महायुतीतील घटक पक्षांनीच काटे पेरले आहेत. भाजपची संघटनात्मक ताकद आणि सहा पैकी पाच आमदार महायुतीचे असतानाही महायुतीसाठीचा सोपा बनलेला पेपर गोडसेंच्या एकतर्फी उमेदवारीमुळे अवघड बनला आहे. महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाने नाशिकसाठी माजी आमदार राजाभाऊ वाजेंना मैदानात उतरवले आहे. हेमंत गोडसे विरोधात राजाभाऊ वाजे अशी लढत होणार असे तज्ज्ञांचे म्हणणे होते. मात्र अपक्ष म्हणून जय बाबाजी परिवारातील शांतिगिरीजी महाराज व वंचितकडून मराठा समाजाचे नेते करण गायकर हे देखील निवडणुकीच्या मैदानात उतरले असून माघारीनंतर सुमारे बत्तीस उमेदवार हे नाशिक लोकसभेसाठी रिंगणात आहेत. त्यात ही लढत चौरंगी होणार असे मानले जात असले तरी सिन्नर तालुक्यातील राजाभाऊ वाजे यांच्या प्रचार दौऱ्याची जबाबदारी ही त्यांच्या पत्नी दीप्तीताई वाजे यांनी घेतल्याने व स्वतः उमेदवार राजाभाऊ वाजे यांना इतर मतदारसंघातून होत असलेला पाठिंबा व नागरिकांचा प्रतिसाद पाहता आता ही लढाई चौरंगी नसून दुरंगी होईल आणि तीही राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे नसून राजाभाऊ विरुद्ध अपक्ष शांतिगिरीजी महाराज यांच्यात खरी लढत होण्याची शक्यता तज्ज्ञ मंडळी व्यक्त करत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघ निमशहरी असून सहा पैकी चार शहरी तर दोन ग्रामीण मतदारसंघांचा त्यात समावेश आहे. एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे एकोणनव्वद पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. नऊ वेळा काँग्रेसचे खासदार निवडून आले.
एकोणावीसशे त्रेसष्ट मध्ये काँग्रेसचे खासदार गोह देशपांडे यांच्या निधनानंतर या मतदारसंघाने पोटनिवडणुकीत माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना लोकसभेवर बिनविरोध निवडून दिले होते. शेकाप शेड्यूल कास्ट फेडरेशनलाही या मतदारसंघाने एकदा साथ दिली आहे. सन एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये माजी मंत्री दौलतराव आहेर यांनी भाजपकडे हा मतदारसंघ आणला खरा, परंतु आजतागायत शिवसेनेने तो खेचून घेतल्याने भाजपला या मतदारसंघात यश मिळाले नाही. सन एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या तीन पक्षांमध्ये हा मतदारसंघ फिरता राहिला. सन दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीच्या समीर भुजबळ यांनी मनसेचे हेमंत गोडसे व शिवसेनेचे दत्ता गायकवाड यांचा पराभव केला. त्यानंतर शिवसेनेत आलेल्या गोडसेंनी सन दोन हजार चौदा मध्ये सहानुभूतीच्या लाटेवर सुवार होऊन राष्ट्रवादीचे फायर ब्रँड नेते छगन भुजबळ यांचा पावणे दोन लाख मतांनी पराभव केला. गेल्या दोन निवडणुकांपासून या मतदारसंघावर शिवसेनेचे आणि गोडसेंचे वर्चस्व राहिले आहे. सद्यस्थितीत कागदावर तरी या मतदारसंघात महायुती भक्कम असून सहापैकी पाच आमदार महायुतीतले आहेत. भाजपचे तीन तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन आमदार आहेत. काँग्रेसचे एकमेव आमदार कागदोपत्री काँग्रेसमध्ये असले त्यांचा वावर महायुतीतच असल्याने महायुतीचे पारडे जड आहे असे मानले जात होते. गेल्या वेळेस गोडसेंसमोर आव्हान उभे करणारे आमदार ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे आणि छगन भुजबळ यंदा महायुतीचे घटक बनले आहेत. त्यामुळे गोडसेंना हॅटट्रिकचे स्वप्न पडत असले तरी भाजप अजित पवार गटानेच त्यांच्या मार्गात अडथळे निर्माण केले आहेत. उत्तर प्रदेशचा वाराणसी पॅटर्न भाजपला राज्यात राबवायचा असून त्यासाठी धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा असलेला नाशिक मतदारसंघ हवा आहे. भाजपची संघटनात्मक ताकद शिवसेनेपेक्षा भक्कम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानंतर तर भाजपाने या मतदारसंघावरच दावा ठोकला होता. भाजपला विश्वासात न घेताच शिवसेना शिंदे गटाने गोडसेंची परस्पर उमेदवारी जाहीर केल्याने या दोन पक्षात नाराजी सुरू आहे. त्यातच महायुतीची भक्कम ताकद पाहता दोन पराभव पचवण्यासाठी छगन भुजबळांनाही हा मतदारसंघ हवा होता. दहा वर्षात ठोस कामगिरींचा अभाव आणि घटक पक्ष नव्हे तर स्वपक्षातील पदाधिकाऱ्यांची नाराजी ही गोडसेंबरोबरच शिंदे गटाची डोकेदुखी बनली आहे. राष्ट्रीय मुद्द्यांसह प्रचारात मराठा आरक्षणासह शहरातील रखडलेले प्रकल्प कळीचा मुद्दा ठरत आहे. मराठा आरक्षण, नाशिक मेट्रो निओ प्रकल्प, Nashik I T park, Dwarka Nashik road उड्डाण पूल, Simhastha ring road, Nashik Pune semi high speed railway, Surat Chennai greenfield महामार्ग, इलेक्ट्रॉनिक टेस्टिंग लॅब प्रकल्प, कृषी टर्मिनल मार्केट, फाळके स्मारक, इगतपुरी येथे आदिवासी क्रीडा प्रबोधिनी आदी मुद्द्यांभोवती निवडणूक राहणार आहे. आणि दुसरीकडे त्यांना आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांचे तगडे आव्हान उभे ठाकले आहे. सिन्नर तालुक्याचे ते माजी आमदार असल्याने तसेच त्यांच्या स्वभावाचे जवळजवळ सर्व सिन्नर तालुकाच फॅन असल्याने सिन्नर तालुक्याने त्यांना सिन्नर विधानसभेत प्रचाराची गरज नसल्याचे दाखवून दिले आहे. तरी प्रातिनिधिक स्वरूपात मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी त्यांच्या सुविज्ञ पत्नी दीप्तीताई वाजे यांनी तालुक्यातील प्रचाराची धुरा सांभाळली आहे. एखाद्या उमेदवाराचे स्वागत असे होत नाही तसे स्वागत त्यांचे या मतदारसंघात होत आहे. त्यांच्या समवेत तालुक्यातील जवळपास सर्वच प्रसिद्ध असलेले स्थानिक नेते पायाला भिंगरी लावून प्रचार करत आहे. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट सिन्नर तालुका भाजपाचे एखादे दोन नेते सोडले तर गोडसे यांचा प्रचार करण्यास देखील चेहरे मिळत नसल्याचे बघायला मिळत आहे. तर राजाभाऊ वाजे राजकीय विरोधक देखील जरी त्यांचा प्रचार उघड उघड करीत नसले तरी त्यांनी उघड उघड विरोध देखील करत नसल्याने त्यांनी तटस्थ भूमिका घेतलेली आहे. त्यातच त्यांच्यावर नक्कीच तालुकावासियांचा मोठा दबाव आला असल्याने राजाभाऊ वाजे यांचा प्रचार जोरदार सुरू आहे. मंगळवार दिनांक सात मे रोजी कार्यकर्ते व दीप्तीताई वाजे यांचा प्रचार दौरा हा देवपूर गणात मोठ्या उत्साहात झाला. त्यात सकाळी हा दौरा धारणगाव देवपूर, निमगाव देवपूर, खडांगळी, पंचाळे, धनगरवाडी, शिंदेवाडी, सांगवी, महाजनपूर, दहिवडी, उजनी, सोमठाणे, मेंढीचोंडी सह इतरही गावात भेटीगाठी व चौकसभा घेण्यात आल्या. आपणही काही क्षणचित्रांद्वारे या प्रचार दौऱ्यातील उत्साह पाहूया. एस एन न्यूजसाठी सचिन सोनवणे.
आपण सर्व गेल्या महिनाभराच्या पासून राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी ज्या दिवशी डिक्लेअर झाली त्या दिवसापासून तर आजपर्यंत प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये सहभागी आहोत. मी गेल्या महिनाभरापासून जिल्ह्या नाशिक जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे, नाशिक शहरामध्ये फिरलो. अतिशय प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद भाऊंना मिळत आहे. आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी भाऊंना उमेदवारी देऊन आपल्या तालुक्याला जो बहुमान दिलाय, हा बहुमान आपल्याला, ही मान आपल्याला उंचवायची आहे. येणाऱ्या काळामध्ये तालुक्यातल्या आधी माजी लोकप्रतिनिधींनी भरपूर विकास केलाय, परंतु त्या विकासाला खऱ्या अर्थाने जर कळस चढवायचा असेल तर ही लोकसभेची निवडणूक अतिशय महत्वाची आहे. तालुक्याला भाऊंच्या रूपाने खासदार मिळाला तर जो काही थोडंफार अजून कामं शिल्लक आहे, विकास किती केला तरी कमीच असतो, परंतु जे काही शिल्लक काम आहे ते भाऊच्या रूपाने भाऊ दिल्लीत गेल्यानंतर शंभर टक्के सोडवतील आणि एक चांगला सुवर्ण काळ असा या सिन्नर तालुक्याला लाभणार आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो, आपण सर्व मतदान करणार आहात. एक प्रकारे तालुक्याने संदेश दिलेला आहे, परंतु आजही थोडेफार जे काही गटतट असतील, थोडेफार मतभेद असतील ते सर्व बाजूला सारा. ही केंद्राची निवडणूक आहे, ही लोकसभेची निवडणूक आहे आणि त्यामुळे आपापसातली मतभेद गटभेद सर्व विसरून आपण एकमुखाने भाऊच्या पाठीमागे उभं राहू.
दुःखात सामील झालेला सामील होणारा असे वाजे कुटुंब आहे. त्यामुळे त्यांच्या कामाची, त्यांचा असलेला प्रामाणिकपणा, त्यांचं कर्तृत्व, त्यांची समाजाशी जोडलेली नाळ आणि केलेलं समाजकार्य हे आपल्या सर्वांना परिचित आहे. ही निवडणूक तालुक्याच्या हिशोबातून फार महत्वाची आणि प्रतिष्ठेची निवडणूक आहे. आतापर्यंतच्या इतिहासात लोकसभेची आणि ते पण मोठ्या पक्षाची अधिकृत उमेदवारी करण्याची संधी राजाभाऊ वाजेंच्या निमित्तानं आपल्या या तालुक्याला मिळालेली आहे. आणि वरिष्ठ नेत्यांनी राजाभाऊचं काम पाहून, त्याचं असलेला जनसंपर्क पाहून राजाभाऊवर टाकलेला जो विश्वास आहे तो सार्थ करण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे, ही निवडणूक विधानसभेची निवडणूक नाही, ही निवडणूक लोकसभेची निवडणूक आहे. विधानसभेच्या निवडणुकीत दोन्ही उमेदवार दोन असतील, तीन असतील, चार असतील, पाच असतील, जे कोणते उमेदवार जे काही उभे राहतात हे तालुक्यातलेच राहतात आणि तालुक्यातले उमेदवार असल्यामुळे मग त्यावेळेला आपल्या जरा अटीतटीचा सामना असतो, गट तट असतात, पक्ष असतात, मतभेद असतात. परंतु ही निवडणूक लोकसभेची आहे. इथं तालुक्याच्या वतीने एकच उमेदवार आहे. विरोधी जे उमेदवार आहे, विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत, जे त्यांचा आपल्या तालुक्याशी कुठलाही संबंध नाही. आणि दहा वर्ष आपण त्यांना संधी दिलेली होती. त्यांना संधी दिल्यानंतर त्यांनी काय काम केलं, काय दिवा लावला आपल्या सर्वांसमोर आहे. परंतु ही निवडणूक आपली घरातली निवडणूक आहे. आपला घरातला उमेदवार, आपला तुमचा आमचा सगळ्यांचा नेता उभा आहे आणि तालुक्यातून एकच उमेदवार असल्यामुळे तालुक्याच्या उमेदवाराची पाठराखण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी.
भाऊंचा याच्या आधी आपल्या गावामध्ये एक दौरा होऊन गेला, पण एक तालुक्याचे उमेदवार असल्याला असल्या कारणाने आपलं घरचंच मतदान आहे. या निमित्त या निमित्ताने आज राजाभाऊ वाजे या ठिकाणी आलेले नाही, परंतु त्यांच्या सौभाग्यवती दीप्तीताई वाजे या या ठिकाणी आलेले आहे. आम्ही सर्व ग्रामस्थांनी भाऊंना पण शब्द दिलेला आहे आणि ताई तुम्हाला पण या निमित्तानं शब्द देतो, ग्रामस्थांच्या वतीने शंभर टक्के शंभर टक्के मतदान आमच्या गावामधून आदर.
यानंतर एक छोटेखानी सत्कार या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने आयोजित केला आहे.
राजाभाऊ आपल्या सर्वांना काही नवीन नाही. जसं मी म्हटलं की माणुसकीचे राजे, सगळ्यांना मदतीला धाव धावून जाणारे. त्यांनी दोन हजार चौदा साली या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं. त्यावेळेस मला आठवतं, राजाभाऊ निवडून आल्यानंतर त्यांचं एक वाक्य होतं की ज्यांनी मला मतदान केलं मी त्यांचाही आमदार आहे आणि ज्यांनी मला मतदान नाही केलं मी त्यांचाही आमदार आहे. हे काही गर्वाचं वाक्य नव्हतं. त्याच्यात त्यांना एवढंच सांगायचं होतं की माझी जबाबदारी आमदार म्हणून प्रत्येक या तालुक्यातल्या माणसाची, त्याचे प्रश्न सोडवण्याची, त्याच्या अडीअडचणीला त्याला साथ देण्याची आहे. असं काहीसं त्यांचं विचार असताना अचानक येऊन त्यांच्या घरात त्यांना आत्ताची दोन हजार चोवीसच्या लोकसभेची उमेदवारी मिळाली. खूप लोक प्रयत्न करत होते, पण राजाभाऊच्या कामाची पावती म्हणून त्यांनी आतापर्यंत केलेलं समाजकारण याची पावती म्हणून त्यांना घरपोच तिकीट मिळालं. आणि हे हे करत असताना मित्रांनो, आपल्या तालुक्यातला उमेदवार आहे, आपल्या तालुक्याच्या अस्मितेची ही लढाई आहे. कारण अठरा लाख मतदार या लोकसभा निवडणुकीत आहे, अठरा लाख पेक्षा जास्त आहे. आणि म्हणून जसं रामदेवरावांनी सांगितलं की आपल्या सर्वांची आता जबाबदारी आहे की तालुक्यात जास्तीत जास्त मताधिक्य राजाभाऊला कसं मिळेल. खरं तर कैलासवासी सूर्यभान नाना गडाख यांना आणि त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस या गावांनी एक शिक्की मतदान केलेलं आहे. राजेंद्र चव्हाणके साहेबांनी आता धनगरवाडीत सांगितलं की समोरच्याचं बूथही या गावांमध्ये लागत नव्हतं. या प्रकारचं प्रेम एकदा या गावांनी एका माणसावर टाकलं की परत मागे बघायची वेळ येत नाही. तसंच काहीची परिस्थिती आज आपल्यावर आलेली आहे आणि तसंच काम आपल्याला या निमित्ताने यावेळेस करायचंय.
संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो आणि माझा शब्द खाली पडू देऊ नये अशी विनंती तुम्हाला मी करतो. आम्ही मतदान पेटीतून होऊन राहील. आता काही बोलण्यापेक्षा आपण मत मतपेटीतून हे करू. इथं रेकॉर्डिंग मध्ये दोन नंबरला राजाभाऊचं नाव सांगतायत, पण भाऊचं नाव तीन नंबरला आहे, एवढं फक्त लक्षात घ्या. आपण निशाणा निशाणी मशाल आहे, त्याच्यामुळे आपण सगळे सुशिक्षित आहोत.
कारण हे तिकीट जेव्हा इलेक्शनचे वारे जेव्हा चालू झाले, वाहू लागले, त्याच्या अगोदर पंधरा दिवस हे तिकीट जाहीर झालेलं होतं. हे जाहीर झालेलं तिकीट आणि आम्ही मला इथं जी बोलण्याची संधी दिलेली आहे ती ह्या आमच्या दैवडीच्या मगाशी का सरांनी सांगितलेलं आहे, आरोटे सरांनी जे सांगितलंय नव्वद ते पंच्याण्णव टक्के जे आम्ही मतदान करणार आहोत या गैवाडीच्या वतीनं, त्याच्यापेक्षाही बी या स्वभावाला आम्ही पुढे सामोरे जाणार आहोत. आणि या भाऊंच्या जो भाऊचा स्वभाव आहे त्या भाऊच्या स्वभावाला बघून आम्ही एक खात्री देऊ की आम्ही शंभर टक्केच मतदान करणार आहोत. कारण आम्ही बघितलेलं आहे, मी तर बघितलंच आहे या सिन्नर तालुका काय आहे, सिन्नर तालुक्याच्या काय व्यथा आहे, आमच्याकडे कुणी आलंही नाही का. हा सिन्नर तालुका कोपरगावच्या शहरात दिलाय. माझं गाव हे दहिवाडी, कोपरगाव आणि सिन्नर दोन्ही सारखेच आहे, आमच्याकडे कुणीच बघत नाही. पण एवढी खात्री देऊन सांगतो तुम्हाला की राजा भाऊ आमच्याकडे नक्कीच लक्ष देणार आहे. कारण का एवढी एक मला थोडीशी चुमुक मिळालेली आहे. गणपतराव जगदाळे भाऊ अनेक काही गावातली जी काही मंडळी होती ती क्लासमेट मंडळी आहे आणि त्या उद्देशानं त्यांनीच आम्हाला सांगितलेलं आहे की दादा का आपल्याला असं करायचं आहे बुवा, तुमचं काय मत आहे? म्हणलं ठीक आहे चालेल बुवा. म्हणून मी यांच्या सगळ्यांच्या खात्री देऊन सांगतो की आपण शंभर टक्के सर्व दहिवडी आणि महाजनपूरच्या मंडळींनी आपण सर्वांनीच भाऊला शंभर टक्के मतदान करायचं आहे. करून.
राजाभाऊंना जी संधी मिळाली आणि त्या योगायोगाने केव्हा ना आपला सिन्नर तालुक्याचे ज्या प्रश्न आहे आणि अडचणी आहेत आणि मी एक सिन्नर तालुक्याचा किंवा आदिवासी समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून तर राजाभाऊंना थोडासा माझ्या समाजाच्या वतीनं सहकार्य जेवढं होईल एवढ्या साहेब बोलल्यासारखं आठ पंधरा दिवसात दहा बारा गावं का होईना ऍडजस्ट करून किंवा जिथं जिथं समाजाला जागृत करता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करू आणि शंभर टक्के म्हणजे राजाभाऊ निवडून आल्यासारखे एवढी आम्हाला मनाला इच्छा. राजाभाऊंचा विजय म्हणजे कसं आहे की तालुक्याला स्थिर राजकारण देणार उद्धव भाऊंनी जे नेतृत्व निवडलंय की आता पाठीमागं पाच वर्षामध्ये आमच्या आदिवासी समाजालाच आमचा विकास मंत्री कळाला नाही, आम्हाला योजना कळाल्या नाही, कारण की पार्टी हे होतं दोन वर्षांनी ते होतं, अडीच वर्ष ते होतं, म्हणून पाच वर्ष स्थिर राजकारण झालं नाही. आणि त्यामुळं काय झालं की आज राजाभाऊ वाजे यांच्याकडे आम्ही एक पाच वर्षासाठी स्थिर चालणारं राजकारण आणि आदिवासी आमचा जो समुदाय आहे याचा विकास होईल या आशेने आम्ही त्यांच्याकडे बघत.
निवडणुकीच्या निमित्तानं नाशिक लोकसभा आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे.
हे त्यांचे धर्मपत्नी दीप्तीताई वाजे या ठिकाणी थोड्याच वेळ येत आहे आपल्याशी संवाद साधण्यासाठी. त्या निमित्तानं आपण सर्वच या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचे स्वागत करतो. तसेच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भानं अनेक विषय या आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे, परंतु तालुक्याला खऱ्या अर्थानं मान हा राजाभाऊंच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. याच्या अगोदर कधीच तालुक्यातला खासदार आपल्या लोकसभेवर गेलेला नाही किंवा दिल्लीत गेले, संसदेत गेलेला नाही, परंतु ही एक चांगली संधी या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे आणि त्याचं संधीचं सोनं करण्याचं काम या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. खऱ्या अर्थानं या आपल्या पूर्व भागामध्ये प्रत्येक गावामध्ये अशी चांगली परिस्थिती आहे का दोन्ही गट या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. त्याच्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त पूर्व भागातून आणि सिन्नर तालुक्यातून जास्तीत जास्त लीड देऊन राजाभाऊंना जास्तीत जास्त मतांनी आपल्याला निवडून आणायचं आहे. आणि मी माझ्या गावच्या वतीनं ग्वाही देतोच, परंतु आपल्या पूर्व भागाच्या वतीनं नक्कीच आपण राजाभाऊंना या ठिकाणी लीड देऊ आणि जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून असे अशी विनंती करतो.
राजाभाऊ वाजे हे आपल्या तालुक्याचे कुटुंब प्रमुख आहे. जसं आपल्या कुटुंबातला कोणी व्यक्ती एक कारभारी असतो तसा आपला एक आपण आपल्या तालुक्याचा कारभारी म्हणून आपल्याला त्यांना दिल्लीला पाठवायचंय. याच्याकरता येत्या वीस तारखेला आपण ही मशाली मशाल हे चिन्ह आहे हे प्रत्येक घरोघरी पोचवायचंय आणि घरोघरी पोचवत असताना आपले जे काही सुशिक्षित आपल्या माय माऊली आपले ज्येष्ठ असतील त्यांना समजून सांगायचंय तर मशाल ही निशाणी राजाभाऊ वाजेंची हे करीत असताना आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये चार तालुके तसेच सहा मतदारसंघ आहे. जे काही आपले नातेवाईक इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, नाशिक आणि सिन्नर तालुक्यात पण जर असतील त्यांना फोन करून सांगायचंय तर राजाभाऊची निशाणी ही मशाल आहे. आपण हे राजाभाऊच्या मशाल या निशाणीला मतदान करून प्रचंड मताने विजय करायचा आहे. राजाभाऊ शंभर टक्के निवडून आलेलेच आहे, तरी पण आपल्या या गावाचा वाटा हा शियाचा असावा याच्याकरता मतदानाची टक्केवारी जशी आपण ग्रामपंचायतीला एक एक मतदान आणून नव्वद पंच्याण्णव टक्के मतदान करतो तसं मतदान करायचंय आणि आपण स्वतः उमेदवार समजून ते मतदान करायचंय. त्याचं कारण असं पूर्ण मतदारसंघामध्ये वीस ते बावीस हजार लाख मतदान आहे आणि आपल्याला सिन्नर तालुक्यातून जर आपण राजाभाऊला दोन लाखाच्या पुढे जर मतं दिली तर आपण कमीत कमी दीड लाखाचं लीड घेऊन आपण जर इथून निघालो तर समोरच्या उमेदवाराला एक मतदानापासून सुरुवात करायची आहे आणि आपल्याला दोन लाख मतं जर घेऊन निघालो तर आपल्या उमेदवाराची मतं कुठं कुठंच बराबरी करू शकत नाही ते. म्हणून आपल्याला राजाभाऊंना प्रचंड मताने विजय करायचा असेल तर आपल्याला येत्या वीस तारखेला आपले बाहेर काही आपल्या कामानिमित्त माणसं असतील, कोणी नोकरीला असतील, सिन्नरला मतदान राहत असतील, गावात मतदान आहे, कोणी नाशिकला असेल, नाशिक रोड असेल, पुन्हा मुंबई, अहमदनगर, जिकडे कुठं बाहेर गावाचे असतील, ते मतदान कसं आपल्याला त्या दिवशी आणून करून घेता येईल याच्यासाठी प्रयत्न करायचे.